शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी ऊस भूषण शेतीनिष्ठ शेतकरी सोमनाथ हुलगे, बेंबळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शेतकरी बांधवांनो, आपण जे कुठल्याही पिकाला ऊस असू द्या, तुमची केळी असू द्या, त्या पिकाला बेसोडोस जे टाकतो आपण एनपीके म्हणून, ते टाकलेलं खत आपल्या पिकाला किती लागू होतं याची किती शेतकऱ्यांना माहिती आहे शेतकरी बांधवांनो? तसेच शेतकरी बांधवांनो, आपण जे टाकलेलं खत आहे ते टाकलेल्या खता शंभर किलो खतापैकी फक्त पंधरा ते वीस पंचवीस टक्के फक्त लागू होतं, जे जमिनीच्या सुपीकतेवर त्याचं अवलंबून आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, हे जे अपटेकचं प्रमाण वाढावं किंवा जास्तीत जास्त आपल्या पिकाला लागू व्हावं यासाठी आपण ज्यावेळेस बेसल डोस टाकतो शेतामध्ये, त्यावेळेस बेसल डोस टाकत असताना आमचे गुरुवर एक कृषीरत्न संजयदादा माने यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बेसल डोस टाकत असताना कधीही बेसल डोस थोडंसं सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून एक आठ दहा दिवस ठेवत जावा आणि नंतर ते तुम्ही पिकाला टाकत जावा. हे असं मिक्सिंग करून खत टाकल्यामुळं आपल्या पिकाला जे खत लागू होणार आहे दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, त्याची अपटेकचं प्रमाण दीडपट दुप्पट होऊन साधारण टाकलेल्या खतापैकी आपलं खत चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत खत लागू होऊ शकतं. आणि आता आपण मार्केटमध्ये शेतकरी बांधवांनो बघतोय, खताचे भाव बघितले तर आता मी दहा सव्वीस सव्वीस भट्टी लावतोय आपण ही, तर ह्याची साधारण सतराशे पन्नास रुपये किंमत आहे एका बॅगची. तर आपण खताचा खर्च कमी करून आपण हे खत थोड्या खतामध्ये जास्तीत जास्त पिकाला आपल्या कसं अपटेक होईल त्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे अशी भट्टी लावून ठेवतोय. हे लावलेली भट्टी जी आहे साधारण आपण हे भट्टी सात आठ दहा दिवस अशी ठेवायची आहे मुरवत. भट्टी लावणे म्हणजे झाकून न ठेवता, मी आता माझ्या पत्र्या शेडमध्ये केले, तुम्ही तुमच्या झाडा झाडाखाली सुद्धा करू शकताय, एखाद्या झाडाखाली जर केलं तरी सुद्धा चालतंय ते. आणि हे फक्त हवेला ठेवायचं आहे ओपन. आणि ह्याची परत आपण आज पहिल्यांदा करतोय, ह्याची परत दर तीन चार दिवसांनी पलटी मारायची. परत आता जशी पलटी मारतोय आपण, हा त्या पद्धतीने परत आपल्याला चार दिवसांनी इकडे पलटी मारायची. अशा पद्धतीने तीन चार वेळा पलटी मारून आपण परत आपल्या रानामध्ये टाकू शकतोय. जास्तीत जास्त आपण दहा पंधरा दिवस आपण हे ठेवू शकतोय आपल्या काय अडचणीमुळे किंवा काय कारणामुळं, असं दहा पंधरा दिवस आपण ठेवू शकतोय. पण हे करणं शेतकरी बांधवांनो इथून पुढे गरजेचं आहे. हे जे खत आहे त्या खताचं, कंपोस्ट खताचं आणि दहा सव्वीसची जी गोळी आहे त्या दोन्हीचं जर आपण बघितलं तर ह्या दहा सव्वीसच्या गोळीला पूर्ण सेंद्रिय खताचं कोटिंग येते आणि त्याला कोटिंग झाल्यामुळे ह्याचं चिलेशन होतं. चिलेशन झाल्यामुळे शेतकरी बांधवांनो जास्तीत जास्त आपल्या पिकाला हे खत लागू होतं. सर्व खतामध्ये आपण कंपोस्ट वापरू शकतो एनपीके मध्ये. मी आता माझ्या ह्या प्लॉटला दहा सव्वीस घेतले. आता केळीच्या प्लॉटला डोस घेत असताना आपण शेतकरी बांधवांनो प्रति हजार डोस घेतो आपण, कारण आमचे गुरु जे के बी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करत असताना आम्हाला त्यांनी हजारी हजारी गणित सगळं शिकवलंय, त्यामुळे आम्ही प्रति हजार डोस देतो. आम्ही ह्या केळीच्या प्लॉटसाठी प्रति हजारी चार बॅग दहा सव्वीस घेतले. तुम्हाला दहा सव्वीस उपलब्ध होत नसेल तर तुम्ही या ठिकाणी सुपर गोळीही घेऊ शकताय किंवा सुपर गोळी उपलब्ध नाही तर तुम्ही डीएपी अठराशे घेऊ शकताय.
अशा पद्धतीने तुम्ही कुठलंही घेऊ शकताय खत, पण फक्त मिक्स करणं गरजेचं आहे. फक्त ह्यामध्ये आपल्याला युरिया पोटॅश मिक्स करायचं नाही वेगळं. ज्यावेळेस आपली भट्टी आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस टाकायचं आहे त्यावेळेस आपण यात बाकीची खतं मिक्स करू शकतोय आपण. मॅग्नेशियम असेल त्यात, युरिया असेल, पांढरं पोटॅश असेल काय. आता ह्या दहा ह्यात मी दहा सव्वीस घेतल्यामुळे ह्यात पांढरं पोटॅश घ्यायची गरज नाही आणि युरिया पण जास्त घ्यायची गरज नाही.
बस लय मागे जाऊ इकडं.
ह्यात फक्त आपण ज्यावेळेस शेतामध्ये खत टाकणार आहे आपण त्यावेळेस आपण ह्यात मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो टाकणार आहे. जे आपलं रानाळ्याचं मायक्रोन्यूट्रन आहे बोराकॉल ते टाकणार आहे साधारण दहा किलो प्रति हजारी. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.